नमस्कार, मी Mayuri, Marathi Vlogger Mayuri YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. उन्हाळी वाळवण वेफर्स कसे करायचे ते पाहतोय, जे की इतके सुंदर कुरकुरीत बनतात की लहान मुलांपासून ते वयस्कर व्यक्तीही खाऊ शकतात. वेफर्स बनवण्यासाठी मी साधारण एक किलो मोठ्या मोठ्या साईजचे बटाटे घेतलेत. ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत व व्यवस्थित छिलून घ्यायचे आहेत. त्याचे व्यवस्थित साल काढून घ्यायचे. या ठिकाणी मी बटाटे व्यवस्थित छिलून घेतलेत, त्याचे साल काढून घेतलेत. हे सर्व बटाटे छिलून झालेले आहेत व आपण ते पुन्हा एकदा व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथे माझ्याकडे ही किसणी आहे, त्याने आपण त्याचे गोल गोल स्लाइस काप करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, खूप पण पातळ साईज नाही करायचे आहे, थोड्याशा प्रमाणात जाड ठेवायचे आहेत. स्लाइस झाल्या की त्या आपण पाण्यात टाकायच्या आहेत. बघू शकता, आपल्या स्लाइस बटाट्याच्या गोल गोल काप करून घेतलेले आहेत. आता आपण ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत व त्यात स्वच्छ पाणी टाकून घ्यायचे आहे. पाणी भरपूर प्रमाणात टाकायचे आहेत, बटाटे त्यावर तरंगले पाहिजेत. त्यामध्ये तुरटीचा खडा टाकायचा आहे व तो रात्रभर आपल्याला व्यवस्थित ढवळून झाकून ठेवून द्यायचा आहे. तुम्हाला जर ते रात्रभर नसेल ठेवायचे, लगेच करायचे असेल तरी एक तास तरी तुम्हाला तुरटीच्या पाण्यामध्ये ते झाकून ठेवावे लागतील. या ठिकाणी आपण रात्रभर काप तुरटीच्या पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. छान असा कडकपणा आलेला आहे बटाट्यांना, त्याचबरोबर त्याचा रंगही छान राहिला आहे, पांढरशुभ्र रंगही बदलला नाही. आता हे काप आपण एका चाळणीत व्यवस्थित काढून घेऊया, त्याचे पूर्ण पाणी निथळून घेऊ. तुरटीचे पाणी असते त्यामध्ये, ते पूर्ण निथळून घ्यायचे किंवा एकदा पुन्हा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. रात्रभर तुरटीच्या पाण्यात ठेवल्यामुळे त्याला व्यवस्थितपणे कडकपणा आलेला आहे. ते व्यवस्थित निथळून काढून घ्यायचे आहेत. खूप सुंदर असा कलरही आलेला आहे, कलर अजिबात बदललेला नाहीये. त्याचबरोबर इथे मी पाणी उकळत घेतलेले आहे.
पाण्याला उकळी आलेली आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. पाण्याला थोडासा खारटपणा येईल या प्रमाणामध्ये मीठ टाकून द्यायचे आहे. खूप जास्तही खारटपणा आला नाही पाहिजे आणि खूप कमी मीठ घालायचे नाहीये. आता पाण्याला उकळी फुटल्यानंतर आपण त्यामध्ये वेफर्सचे काप टाकून घेऊयात. व ते पाण्यात उकळून घेणार आहोत. साधारण या बटाट्याचा पांढरासा रंग थोडासा पिवळसर रंग येईपर्यंत शिजून घ्यायचे आहे. बटाटा हा शिजून होतोय. उकळत्या पाण्यात साधारण सात ते आठ मिनिटं आम्ही बटाटा शिजवून घेतलेला आहे. आपण एक काप घेऊन थोडेसे दाबून वगैरे पाहू शकतो की व्यवस्थित शिजलाय की नाही. आता ते आपण व्यवस्थित खाली काढून चाळणीत घेऊया. बटाट्याचे कापचे साधारण पाच मिनिटं व्यवस्थित पाणी निथळून द्यायचे आहे. आता सर्व काप आपण व्यवस्थित काढून घेतलेले आहे. हलकासा पिवळसर रंग आलेला आहे व निथळून घेतलेले आहे. आता एका सुती कापडावरती एकसारखे लाईनमध्ये काप आपण टाकून घेऊयात. घरात टाकून उन्हाला ठेवले तरी चालते, मी उन्हामध्येच टा-, टाकून घेते. व्यवस्थित पसरवून घ्यायचेत. वेफर्स टाकताना आपल्याला व्यवस्थित एक एक करून वेफर्स टाकायचा आहे. ते उकळवल्यानंतर ते खूप एकमेकाला चिटकून बसतात, त्यामुळे व्यवस्थित ते काढून एक एक टाकायचं आहे, जेणेकरून वेफर्स पूर्ण सुट्टे होतील वाळल्यानंतर आपले. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही मी कशी टाकते. एक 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 करून आपल्याला वेफर्स टाकायचे आहेत. एक ते दीड दिवस उन्हामध्ये व्यवस्थित सुकून घ्यायचे वेफर्स. खूप सुंदर असे वेफर्सचे काप झालेले आहे आणि कलरही खूप सुंदर आलेला आहे. खूप एकसारखे वेफर्स आपले गोलाकार आकारामध्ये झालेले आहेत. खूप छान दिसतात ते आणि खायलाही खूप सुंदर लागतात. अशा पद्धतीने आपले सर्व वेफर्स टाकून झालेले आहे. वेफर्स मी एक ते दीड दिवस उन्हामध्ये सुकून घेतले.
वेफर्स पूर्णपणे वाळून तयार झालेले आहेत. खूप सुंदर असा कलर आलेला आहे आणि खूप सुंदर असे वेफर्स तयार झालेले आहेत. आता आपण ते तळून कसे होत आहेत ते पाहूया. तेल व्यवस्थित तापले की खूप छान होतात. उपवासासाठी खूप छान वेफर्स बनतात. एकतर खूप महत्त्वाची गोष्ट, ते व्यवस्थित वाळले की डबा हवाबंद डब्यामध्ये किंवा कॅरी बॅगमध्ये आपण व्यवस्थित बांधून ठेवले की ते एक ते दीड वर्ष व्यवस्थित टिकतात. तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही ते तेलामध्ये, तुपामध्ये तळून खाऊ शकता. त्यावर थोडंसं लाल तिखट भुरभुरलं की ते आणखी अप्रतिम लागतात. खूप सुंदर असे वेफर्स झालेले आहे. कलरही खूप सुंदर आलेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ वाळवणाचे पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करा.